खासदार उन्मेष पाटील व संपदाताई पाटील यांच्या माध्यमातून आयोजित केलेला शिवमहापुराण कथेचा आज पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवशी प्रचंड प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. तत्पूर्वी आज शेवटच्या दिवशी प्रचंड प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल होऊन कथेचा श्रवण घेतला. तत्पूर्वी विविध ठिकाणावरून या ठिकाणी काही भाविक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल काका, कुठून आलात आपण?
राहुरी तालुका, पाथरेगाव.
ओके, किती दिवसापासून येत आहे तुम्ही?
आजच आलो.
आजच आलात.
हां.
कसं वाटलं कथा वगैरे?
चांगली वाटली.
चांगली.
हां.
बरं, याआधी तुम्ही कुठं कथा वगैरे ऐकायला गेले होते का?
नाही, नाही.
ओके, तुम्ही कुठून आलात?
मी नेवासा.
नेवासा. काय वाटलं, किती दिवसापासून येत आहे कथेच्या ठिकाणी?
मी आजच आलो.
आजच आले. काय वाटलं कथा वगैरे?
कथेमध्ये म्हणजे देवाचं चांगलं होतं आणि एवढं पब्लिक असून शिस्त लय महत्त्वाची आहे, भारी आहे आणि नियोजन मस्त होतं एकदम व्यवस्थित, कोणालाच धक्का नाही काही नाही, एकदम भारी वाटलं. कार्यक्रम लय मस्त झाला, म्हणजे पब्लिक बी भरपूर आलो. म्हणजे मला नव्हतं वाटत इतकं पब्लिक असेल, पण ज्यावेळेस मी बघितलं ना, मला एकदम भारी वाटलं.
हां, ओके.
ओके.
तर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी भाविक आल्याचं, या ठिकाणी जनसमुदाय दाखल झाल्याचं या ठिकाणी आणि नियोजन, अचूक नियोजन या ठिकाणी छान पद्धतीने होतं, अशा प्रकारचं या ठिकाणी भाविकांचं म्हणणं आहे. तर माझ्यासोबत काही आजी पण आहेत.
मी मालेगाववरून आलेले आहे. पहिल्या दिवसाची कथा ऐकली ना, आज शेवटचं पण ऐकली. याच्या आधी मी शिवरला पण गेलेली होती, चंद्राचंद्री झाली तेव्हा.
ओके,
आणि तेव्हापासून खूपच म्हणजे महादेवाचं खूपच वेड लागलं आहे. खूप छान वाटलं.
म्हणजे याआधी फक्त दोनच कथा ऐकल्या आहेत का?
हो, त्याच्या आधी फक्त 2 कथा ऐकल्या आम्ही आणि मालेगावला पण झाली होती कथा.
ओके, मालेगावला जी कथा झाली आणि आता चाळीसगावात, ह्या दोघांमधनं तुम्हाला काय तफावत जाणवते, नेमकं काय फरक जाणवतं?
हो. छान वाटली इथली पण कथा छान वाटली हां.
ओके, तुम्ही कुठून आलात?
मी पण मालेगावूनच आले.
ओके,
मी मालेगाव, नाशिक, धुळा, चाळीसगाव 4-5 ठिकाणी ऐकली कथा. शिवरला पण ऐकली. तर खूप जसे कथा ऐकतोय तसं एकदम घरात पण वातावरण शांत वाटतं आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित वाटत आहे. आणि कथा सगळीकडे सारख्याच होत आहे. प्रचंड गर्दी नाही, खूप गर्दीत हे होत आहे. त्याच्यामुळे कथा एकदम व्यवस्थित होत आहे, काहीच नाही.
मालेगावची आणि चाळीसगावची कथामध्ये काय फरक जाणवतो?
मालेगावपेक्षा चाळीसगाव थोडी जास्त गर्दी आहे.
ओके, म्हणजे हे तुम्ही मान्य करता की चाळीसगावात जनसमुदाय एकवटलेला होता.
हो, गर्दी. हो, हो. खूप गर्दी जास्त आहे, मालेगावपेक्षा जास्त गर्दी. मालेगावला म्हणजे तेव्हा ते सुरुवातीलाच होतं ना, त्याच्यामुळे थोडं लोकांना हे नव्हतं ना. चाळीसगावला बरंच गर्दी. हां.
तर कालच्या कथेमध्ये स्वतः बाबांनी सांगितलंय की बा मालेगाव, नाशिक आणि जळगाव ह्यापेक्षा तुडुंब गर्दी या चाळीसगावमध्ये, रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली, अशा प्रकारचं त्यांनी भक्तांना आश्वासित केलं, म्हणजे सांगितलं होतं. तर माझ्यासोबत एक ताई पण आहेत, नेमकं त्यांच्या काय भावना आहेत, कुठून आलेत ते?
मी नेवाशावरून आले, अहमदनगर जिल्ह्यामधून.
ओके
मी याआधी पंढरपूरला पण गेलेली.
ओके
कथा आता ही शेवटच्या दिवशी पण आहे आणि याच्या आधी आम्ही पंढरपूरला गेलो, त्यानंतर इथं आलो.
ओके,
तसे आम्ही मोबाईलवर पण बघतो कथा, पण पंढरपूरपेक्षा इथंच खूप जास्त गर्दी आहे बघायला.
बरं बरं. तू एक युवती आहेस, एक युवती म्हणून तुला काय वाटतं?
सगळ्यांनी ऐकायला पाहिजे आणि बघायला पाहिजे पण पाहिजे. खूप अनुभव आहे त्यामध्ये.
कशा प्रकारचा अनुभव एकंदरीत तुझा आलेला?
म्हणजे घरामध्ये किंवा वैयक्तिक पण काही असतात अडचणी, त्या पण ऐकल्याने किंवा आपण बाबा सांगतात की एक सारी समस्या का जल एक लोटा जल.
तर सारी समस्या का जल एक लोटा जल अशा प्रकारचे या तरुणीचं सांगणं आहे. आणि कथा ऐकून नेमका आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये कशा प्रकारचं नवचैतन्य निर्माण होतं आणि कसं बदलाव घडून येतं अशा ह्या प्रकारचं या भाविकांचं सांगणं आहे. लाईव्ह ट्रेंडसह मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.